आज आपण या व्हिडिओ मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी बँकेने एक अत्यंत महत्वाची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो जर का तुमचे बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एसबीआय बँकेत असेल तर ही बातमी तुमच्या कामाची आहे सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक एसबीआयने you मोठा निर्णय घेत आपल्या देशभरातील जवळपास चौवेचाळीस कोटी खातेदारांना मोठा झटका दिला आहे स्टेट बँकेच्या एका एक सेवेसाठी खातेदारांना पूर्वीपेक्षा आता जास्त पैसे द्यावे लागणार आहेत जास्तीचा सर्व्हिस चार्ज भरावा लागणार आहे एसबीआय बँकेने आपल्या विविध डेबिट कार्ड साठी म्हणजे एटीएम कार्ड साठी सर्व्हिस चार्जेस वाढवण्याचा निर्णय घेतला आहे स्टेट बँकेच्या या निर्णयामुळे खेदारांच्या खिशाला कात्री लागणार आहे बँकेने ही एटीएम कार्ड वार्षिक फी वाढवल्यानंतर ग्राहकांना आता कोणत्या एटीएम कार्ड साठी म्हणजे कोणत्या डेबिट कार्ड साठी किती चार्ज द्यावा लागणार ते बँकेच्या एसबीआय सिल्वर व ग्लोबल कॉन्टॅक्टलेस डेबिट कार्ड म्हणजे एटीएम वापरणाऱ्या ग्राहकांना आता देखभाल शुल्क म्हणून दोनशे रुपये प्लस जीएसटी एवढा चार्ज भरावा लागेल यापूर्वी हे चार्ज एकशे पंचवीस रुपये प्लस जीएसटी एवढा होता तसेच युवा गोल्ड कॉम्बो डेबिट कार्ड माय कार्ड वापरणाऱ्या खातेदार आता एकशे पंच्याहत्तर रुपयाऐवजी दोनशे पन्नास रुपये प्लॅटिनम डेबिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना तीनशे पंचवीस रुपये चार्ज द्यावा लागणार आहे तर प्राईड आणि प्रीमियम बिझनेस डेबिट कार्ड वापरणाऱ्या खातेदारांना आता चारशे पंचवीस रुपये चार्ज भरावा लागणार आहे सर्व खातेधारकांसाठी दुसरी महत्वाची बातमी म्हणजे तुमच्या बँक खात्यातून कोणतेही व्यवहार न करता म्हणजेच कोणतेही ट्रान्झॅक्शन न करता आपोआप पैसे खात्यातून कापले जात असतील तर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आय तुमच्या खात्यातून पैसे का कापत आहे त्याबद्दल जाणून घेणे महत्वाचे आहे मागील काही दिवसांमध्ये एसबीआय बँकेच्या खातेदारांच्या खात्यातून दोनशे छत्तीस रुपये कापले जात आहेत हा मेसेज पाहून अनेक खातेदारांमध्ये नाराजी आहे अखेर कोणतेही व्यवहार न करता बँकेकडून पैसे का कापण्यात आले यामुळे बरेच ग्राहक नाराज आहेत अशातच स्टेट बँक ऑफ इंडिया कडून म्हणजे बँकेकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे एसबीआय बँकेने आपल्या अधिकृत सोशल मीडिया हँडल एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडल वरून एक ट्विट करून हे पैसे एम सी अर्थात वार्षिक देखभाल शुल्क म्हणून ग्राहकांच्या खात्यातून कापले जात असल्याचे म्हटले आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र